की दहा कोटी महिलांना शंभर रुपयामध्ये गॅसचं कनेक्शन द्यायचं. मला सांगा, गॅसची किंमत आहे सहा हजार, मोदीजी तुमच्याकडून घेतात शंभर आणि पाच हजार नऊशे रुपये केंद्राच्या बजेटमधून टाकतात आणि दहा कोटी लोकांना गॅसचं कनेक्शन देतात. मला सांगा, गॅस घ्यायची इच्छा आहे पण पैसा नाही, सरकारनं दहा कोटी लोकांना गॅस दिला. घर बांधायची इच्छा आहे, घर नाही, चार कोटी लोकांना घर दिलं. आपल्या मुलाला गव्हाची पोळी खाऊ घालायची आहे पण पैसे नाहीत, ऐंशी कोटी लोकांना गव्हाची देणं देणं चाललंय. मजबूत माणसाच्या हातात देश असल्यावर काय होतं? बाजूला आपल्या पाकिस्तान आहे, कधी इंटरनेटवर जाऊन पहा, आपल्या देशाचा दुसरा तुकडा आहे. दोनशे पन्नास रुपये किलो गहू विकल्या जातात पाकिस्तानला, आपल्या देशामध्ये मोफत गहू दिल्या जातात. हा दोन देशातला फरक आहे, गोष्ट लक्षात घ्या. केवळ एवढंच नाही तर हे शेतकरी आहेत, या शेतकऱ्याच्या खिशात पैसा असला पाहिजे म्हणून आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट पासबुकमध्ये सहा हजार रुपये जमा करायला सुरुवात केलेली आहे. आणि राज्य सरकारला सूचना देऊन राज्य सरकारचे सुद्धा सहा हजार आज आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर सरकार जमा करते, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि देशाचा गरीब प्रधानमंत्री, गरिबाची जाणीव असलेला प्रधानमंत्री, गरिबाचं जीवन कसं सोपं व्हावं जगणं हे करणारा प्रधानमंत्री आपल्या देशात आहे. पण या प्रधानमंत्र्याच्या हाताखाली आम्ही काम करत असताना केवळ या मोठ्या योजना तर केल्याच, पण मी ज्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आहे, सहा हजार कोटी रुपयाचे रस्त्याचे कामं मी केले. मी काँग्रेसला आव्हान करतो, मी ज्या रस्त्याचे नाव सांगेल आणि तो सहा हजार कोटीचा तुम्हाला आकडा सांगतो, तुम्ही याच्यावर ऑब्जेक्शन घ्या. या शिवण्याला आज नाही उद्या, उद्या नाही परवा, तीन दिवस अजून मी केलेल्या कामावर ऑब्जेक्शन घ्या. मी खोटा ठरलो तर मी कान धरून बशा मारेन या स्टेजवर, पण जर का मी भारी भरलो तर तुम्हाला कान धरून उठबशा मारावं लागेल या स्टेजवर. एक महिना झाला मी चॅलेंज करतो, कोणी मायचा लाल यायला तयार नाही. सहा हजार कोटीचे कामं केलेत. आज या शिवण्यातून तुम्हाला देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये सिल्लोडून शिवण्यावरून सिमेंटच्या रोडना जाता येतं. शिवना आणि धावडा आणि वालसावंगी, वाढोना, विजोरा, जयदेवाडी हे जे गाव आहेत हे जरी सिल्लोड तालुका असला पण भोकरदन सिल्लोड कनेक्ट आहे. मला आठवतं, लोक मला म्हणायचे की साहेब आम्ही बुलढाण्याहून गाडीत बसतो आणि झोपतो गाडीत, पण गाडी धडधड वाजायला लागली काय म्हणतो आली जयदेववाडी, कारण आपल्या भागात रस्ते खराब होते. तुम्ही आज शिवण्याच्या बस स्टँडवर जा, इथून तुम्ही बुलढाणा मार्गे नागपूरला सिमेंटच्या रस्त्याने जाऊ शकता, केंद्र सरकारचा पैसा आहे. इथून तुम्ही जळगावला जा, सिमेंटचा रस्ता आहे. इथून तुम्ही जालन्याला जा, सिमेंटचा रस्ता आहे. इथून तुम्ही संभाजी संभाजीनगरला जा, सिमेंटचा रस्ता आहे. संभाजीनगरहून पैठणला जा, सिमेंटचा रस्ता आहे. फुलंब्रीपासून तुम्ही खुलताबाद मार्गे नाशिकला जा, सिमेंटचा रस्ता आहे. पाल फाट्याहून सिमेंट फुलंब्रीजवळच्या पाल फाट्याहून तुम्ही राजूरला जा, सिमेंटचा रस्ता आहे. राजूरून देऊळगाव राजाला जा, सिमेंटचा रस्ता आहे. राजूरून जालन्याला जा, सिमेंटचा रस्ता आहे. जालन्याहून सोलापूरला जा, सिमेंटचा रस्ता आहे. जालन्याहून देऊळगाव राजा बुलढाणा मार्गे नागपूरला जा, सिमेंटचा रस्ता आहे. ही केंद्र सरकारच्या पैशातून सहा हजार कोटी रुपयाची रस्त्याची कामं केलीत आपण. आणि अजिंठ्यापासून बुलढाणा तर तुमचाच रस्ता आहे. हा रस्ता कसा होता आपल्याला माहिती आहे. केवळ सहा हजार कोटीचे रस्त्याची कामं केली नाही तर पिण्याच्या पाण्यासाठी या जिल्ह्याला केंद्र आणि राज्य मिळून बारा हजार कोटी रुपयाचे कामं सध्या सुरू आहेत. त्यामध्ये अब्दुल सत्तार साहेबांनी वॉटर ग्रीड नावाची एक पाणी पुरवठा योजना आणली. बारा हजार कोटी रुपये पिण्याच्या पाण्यासाठी केंद्र आणि राज्य म्हणून दिलेत. आमच्या काँग्रेसला चॅलेंज आहे, या तुम्ही घ्या ऑब्जेक्शन, घ्या आमच्याकडून आकडे की कसे आणले साडेबाराशे कोटी. कोणी आम्हाला हिशोब विचारला येत नाही. साडेबाराशे कोटी रुपयातून हर गावात पिण्याच्या पाण्याची योजना चालू आहे. एवढंच नाही तर केंद्र सरकारकडून यावर्षी संभाजीनगरला बाराशे कोटी रुपये महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या बळकटीकरणासाठी आणले. जालन्याला पाचशे कोटी रुपये आणले. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचं बळकटीकरण म्हणजे दर पाच किलोमीटरला एक थर्टी थ्री केव्हीचं सबस्टेशन आपण बांधणार आहे. मोटर फक्त पाच किलोमीटर चांगल्या चालतात, पुरेशी लाईन त्या मोटरला मिळते. पण आपल्या डीपी पासून जर का पाच किलोमीटर पेक्षा जास्त म्हणजे सहा सात किलोमीटर जर मोटर असेल तर मोटर त्या स्पीडना फिरत नाही, कारण तिला करंट मिळत नाही, त्याला म्हणते व्होल्टेज रेग्युलेशन. आणि मोटर जर फुल स्पीडना फिरली नाही तर स्टार्टर सोडून देतं. स्टार्टरनं सोडली की आपण मग काडी लावतो खालीहून आणि मोटर चालू करतो. मोटर कवा धरण पता लागत नाही. म्हणून मोदीजींना सांगितलं हे बाराशे कोटी रुपये न्या, दर पाच किलोमीटर एक सबस्टेशन काढा. आणि आपल्या देशातली जी वीज बनती ही कोळशापासून बनती ऐंशी टक्के. मी या देशाचा कोळसा मंत्री सुद्धा आहे. मोदीजींनी आम्हाला सांगितलं, एक ना एक दिवस या देशातला जमिनीतला कोयला संपून जाईल आणि जमिनीतला कोयला जर संपला तर विजेची निर्मिती कशी करणार? म्हणून जे थर्टी थ्री केव्ही सबस्टेशन आहेत सारे, हे सबस्टेशन कोयल्यावर नाही, याला सोलार वाचवा, सोलार आणि सूर्याच्या किरणापासून वीज निर्माण करा. मग नवं थर्टी थ्री असू द्या का जुनं थर्टी थ्री असू द्या, आणि शेतकऱ्याला वीज सप्लाय करा. कारण तीस वर्षानंतर आपल्या देशातला कोळसा संपणार आहे. मोदीजी दूरदृष्टी बघा, पुढच्या तीस वर्षात काय होणार आहे याचं आत्ता सुधारणा करायला सुरुवात केली. साडे बाराशे कोटी रुपये पिण्याच्या पाण्याला आणले, बाराशे कोटी रुपये विजेला आणले, सहा हजार कोटी रुपये रस्त्याला आणले. मी रेल्वे मंत्री आहे. सिल्लोडच्या सभेमध्ये अब्दुल सत्तार साहेब मला चिडवायला लागले, रेल्वे मंत्री आहे, गावकऱ्यांनो रावसाहेब दानवेंद्र पुढच्या निवडणुकीला रेल्वे आणली तर बरं, नाही तर पुढच्या निवडणुकीत मतदान देऊ नका. मिळालं ही गोष्ट मला मान्य, पण अब्दुल सत्तार साहेबांना सिल्लोड जिल्हा नाही केला तर त्याला बी मत देऊ नका. दोन अटी दोघांना घातल्या आम्हाला एकमेकाला, पण त्यांचं ते बोलणं मी मनावर घेतलं. आणि जालन्यापासून तर भोकरदन, सिल्लोड, गोळेगाव आणि अजिंठ्याच्या अलीकडून जिथं डोंगराची हाईट कमी आहे त्या ठिकाणाहून सर्वे केला. एकशे सत्तर किलोमीटरचा सर्वे आहे, त्यातला एकशे चाळीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग हा आपल्या लोकसभा मतदारसंघातून जातो. रेल्वे बोर्डाने मान्यता दिली आहे, नीती आयोगाने मान्यता दिली, फायनान्सना मान्यता दिली, राज्य सरकारनं पन्नास टक्क्याला मान्यता दिली. फक्त कॅबिनेट पुढे हा प्रस्ताव जायचा आणि मंजूर करून घ्यायचा. कधी स्वप्नात पाहिलं नव्हतं का मी रेल्वे अशा पद्धतीनं करू म्हणून. पण राज्यामध्ये अब्दुल सत्तार साहेब आणि केंद्रामध्ये मी असल्यामुळं हे काम शक्य होतं, हे लक्षात घ्या. तुमच्याकडे रेल्वे मंत्री म्हणून माझ्याकडून काही अपेक्षा आहेत. या वर्षी रेल्वे खात्याला म्हणजे आम्हाला नऊ ते चौदा फक्त या राज्याला बजेट मिळत होता अकराशे कोटी रुपये. मी रेल्वे मंत्री असल्यामुळं गेल्या वर्षी साडेबारा हजार कोटी रुपयाचं बजेट आम्ही आणलं. साडेबारा हजार, कुठं अकराशे कोटी कुठं साडेबारा हजार कोटी. आणि आता या वर्षी साडे पंधरा हजार कोटी रुपयाचं बजेट रेल्वेला आणलं आहे.
आपला रेल्वे मार्ग कसा आहे? मनमाडपासून तर नांदेडपर्यंत सिंगल लाईन, एक रेल्वे चालली तर तिकडून रेल्वे येऊ शकत नाही, कारण डबल लाईन नाहीये. या वर्षी आजच्या बजेटमध्ये नऊशे सत्तर कोटी रुपये रेल्वेच्या दुहेरीकरणाला दिले. साडेआठशे कोटीचं इलेक्ट्रिफिकेशन केलं. संभाजीनगरचं तीनशे कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन बांधकाम चाललं. शंभर कोटीची पीट लाईन बांधली. जालन्याला दोनशे कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन बांधणं चाललं. शंभर कोटी रुपयाची पीट लाईन केली. मित्र, रेल्वे मंत्री म्हणून मला जी जो अधिकार भेटला तो अधिकार तुमच्यासाठी वापरण्याचं मी पुरेपूर काम केलेलं आहे. आणि मग कधी कधी असं असतं, सत्तार साहेबांनी सांगितलं, हे जर करायचं असेल तर तुम्हाला सरकारी कामाला वेळ द्यावा लागतो. महिन्याचे तीस दिवस आहे, या तीस दिवसात मला सव्वीस दिवस दौरे असतात. हे दौरे प्रधानमंत्री कार्यालय देतं. जा आसामला, जा नागालँडला, जा त्रिपुराला, जा पश्चिम बंगालला, जा राजस्थानला, जा गुजरातला, जा छत्तीसगडला. दौरे प्रधानमंत्री कार्यालय देत आहे. सव्वीस दिवस महिन्यातले मला फिरावं लागतं बाहेर, कारण मी तुमचा प्रतिनिधी आहे. पण मी जर का सव्वीसच्या ऐवजी पंधरा दौरे केले आणि फिरत राहिलो इकडं, तर मोदी म्हणतील ही मंत्र्याच्या लागी नाही, खासदाराच्याच लागी आहे. मंत्रिमंडळातून मला काढून टाकतील. मला जर का मंत्रिमंडळातून काढलं तर तुम्ही असं नाही म्हणणार हा आपल्याकडे फिरत होता म्हणून मंत्रिमंडळातून काढलं, यांना काहीतरी लफडं केलं असं म्हणून मंत्रिमंडळातून काढलं. मला तुम्हाला बी सांगावं लागतं, मला मोदीच्या मंत्रिमंडळात राहून त्यांना बी सांगावं लागतं. खासदार झाल्यावर कळतं पहा कसं आहे. मी बी आमदार.